नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला नऊ एच पी ची पूर्ण माहिती सांगणार आहे आणि कंपनीचं मशीन सोबत काय येतं हे पण सांगणार आहे. तर हा नऊ एच पी एकशे शहाऐंशी एफ मध्ये येतो. हा मायजिओचा वैमा आहे, नऊ एच पीचा पॉवर विडर मायजिओ. तर याच्यामध्ये तुम्हाला हायलो गिअर आणि सेल्फ स्टार्ट, त्याच्यामध्ये सिंगल ब्रेक आणि बॅक रोटर येतं. हे पाहू शकता, हे बॅक रोटर आहे. उसाला, हळदीला, केळीला माती लावण्यासाठी एक नंबर पॉवर विडर आहे आपलं. आणि याच्यामध्ये तुम्ही ट्रॉली चालवू शकता, हायड्रोलिक वखरणी करू शकता. परत याच्यामध्ये तुम्ही केळीला असेल, हळद, अद्रकीला एका फुटामध्ये पण तुम्ही माती लावू शकता. रिव्हर्स मध्ये लावू शकता, फॉरवर्ड मध्ये लावू शकता. तर ह्याचा जो गिअर बॉक्स आहे हा रिव्हर्स फॉरवर्ड आहे, पाहू शकता. ह्याच्यासोबत तुम्हाला तीन रोटावेटर येणार आहेत. तर ते कोणते रोटावेटर ते दाखवतो लगेच. हे चाळणीसाठी एक रोटावेटर आहे, हे पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पुढचं चाकात जागेवर भुगा करण्यासाठी हे रोटा येतो. हे बघा एकदा रोटा. आणि ह्याच्यामध्ये माती लावण्याचा रोटा राहिला तर ह्याला आपण सोबतच जोडू शकत नाही, या मशीनला आपण जोडलेला आहे. हे पाहू शकता हा रोटा, हा पण रिव्हर्स फॉरवर्ड आहे रोटावेटर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मशीन सोबत दोन चाव्या येतात सेल्फ स्टार्ट साठी. आणि हा मशीन जर तुम्ही खरेदी करत असाल तर ह्याच्यामध्ये एक काळजी घ्यायची खरेदी करताना. तर आपण ह्याच्यामध्ये लिवगार्ड कंपनीची छत्तीस महिन्याची वॉरंटी असलेली बॅटरी देतो. मी तुम्हाला बॅटरी दाखवतो, हे पाहू शकता. ही बॅटरी आपण या नऊ एच पी सोबत देतो. नऊ एच पी ला लिवगार्डची छत्तीस महिन्याची वॉरंटी असलेली, जे की आजपर्यंत कंपनी सुद्धा प्रोव्हाइड करत नाही. आपण डायरेक्ट छत्तीस महिन्याची वॉरंटी वाली देतो. मशीन घेताना काळजी घ्या की आपली वॉरंटी असलेली बॅटरी छत्तीस महिन्याची का किंवा एकदम साधी टाकून दिलेली तुम्हाला. एकदम मशीनचा लुक पाहू शकता तुम्ही, गार्ड वगैरे एकदम टाकाटक आहे. तर ही खरेदीसाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. आणि आपल्याकडे पॉवर विडरचे सर्व अवजारे आणि हायड्रोलिक वखर असतील, ट्रॉली असतील, सर्व उपलब्ध आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.